सोलापूरच्या पूर्व भागात नुलुपुन्नम हा सण मोठ्या भक्तिभावानं साजरा करण्यात आला. याचबरोबर मार्कंडेय रथोत्सव हा मोठ्या उत्साहात निघाला. जय मार्कंडेयच्या नाऱ्यानं अवघं वातावरण भारावून गेलं. दर्शनासाठी भाविकांची मांदियाळी दिसून आली.
पद्मशाली समाजाचं कुलदैवत मार्कंडेय महामुनींचा रथोत्सव शनिवारी मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहानं साजरा करण्यात आला. यानिमित्त सिद्धेश्वर पेठेतील मार्कंडेय मंदिरात विविध धार्मिक विधी पार पडले. पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत दर्शनासाठी भाविकांची मांदियाळी जमली होती. रथोत्सवानिमित्त मार्कंडेय मंदिरात पहाटे चार पासून विविध धार्मिक विधींना सुरुवात झाली. या अंतर्गत महर्षी मार्कंडेय अभिषेक महापूजा, आदित्य कोंगारी, चंडीयाग, नवग्रह पूजन, रणजित गड्डम, पुष्पा इप्पलपल्ली तर भृगु महर्षी अभिषेक महापूजा सिद्धेश्वर पुलगम यांच्या हस्ते करण्यात आली. मंदिरावर पद्मध्वजारोहण पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांच्या हस्ते करण्यात आलं. दरम्यान पद्मशाली पुरोहित संगमचे अध्यक्ष श्रीनिवास मॅडम, सचिव आत्माराम चिप्पा, मार्कंडेय मंदिराचे अर्चक राघवेंद्र अरकाल आदींच्या सहकार्यानं धार्मिक विधी पार पडले. कोकणी लोक ज्याप्रमाणे नारळी पौर्णिमा साजरी करतात त्या धर्तीवर पद्मशाली बांधव नुलुपुन्नम साजरी करतात. नुलू म्हणजे सूत आणि पुन्नमी म्हणजे पौर्णिमा. पद्मशाली हे विणकर असल्यानं या पौर्णिमेला सुताची पूजा करतात. कापसाच्या राख्या तसंच जानवं परिधान करतात. मार्कंडेय मंदिरात पहाटे चार पासून ते रात्री उशिरापर्यंत पद्मशाली बांधवांची मांदियाळी दिसून आली. जय मार्कंडेयचा अखंड जयघोष सुरू होता. दर्शन घेतल्यानंतर भक्तगणांनी मंदिरातील पहिल्या मजल्यावर पुरोहितांकडून जानवं धारण करतानाच कापसाच्या राख्याही बांधून घेतल्या. सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास मंदिरापासून रथाची पूजा सुदर्शन गुंडला यांच्या हस्ते करून मिरवणुकीला प्रारंभ पोलीस आयुक्त एम राजकुमार, आमदार देवेंद्र कोठे, मध्य प्रदेश सरकारचे प्रधान सचिव नरहरी परकीपंडला, तेलुगू अभिनेते तथा जनसेना पक्षाचे प्रचार समिती अध्यक्ष आर के सागर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी संस्थेचे सचिव संतोष सोमा, विश्वस्त जनार्दन कारमपुरी, रामकृष्ण कोंड्याल, मुरलीधर आरकाल, नरसप्पा इप्पाकायल, रामचंद्र जन्नू, पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष शेखर कमटम, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, विनायक कोंड्याल, अशोक इंदापुरे आदी उपस्थित होते. दरम्यान पद्मशाली समाजाचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांनी या रथोत्सवाबाबत अधिक माहिती दिली.
मंडळ सहभागी झाले असून या लोक सुद्धा तरुण पोरं सहभागी झालेला आहे.
यावेळी प्रथमच बालवारकऱ्यांच्या पथकानं रिंगण सोहळा सादर करून लक्ष वेधून घेतलं. विजापूर वेस इथं पद्मवंशीय संघटनेच्या वतीनं भव्य रांगोळी काढण्यात आली होती. दरम्यान रथाचं विजापूर वेस इथं आगमन झाल्यानंतर छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडतर्फे सालाबादप्रमाणे यंदाही पुष्पवृष्टी करण्यात आली आणि मान्यवरांचा सत्कार करून रथाला पुष्पहार अर्पण करण्यात आला. याप्रसंगी ब्रिगेडचे शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान, जिल्हाध्यक्ष मोहम्मद शफीक रचभरे, राम गायकवाड, बशीर सय्यद, राजू हुंडेकरी, रिजवान शेख, शोएब चौधरी, रिजवान पैलवान, रिजवान दंडोती, तन्वीर गुलजार, कादर भागानगरी, रुस्तुम शेख, लक्ष्मण भोसले, तन्वीर शेख, हारिस शेख, मुबिन शेख, बाबा शेख, सरफराज शेख, हुजैर बागवान, कय्यूम मोहोळकर, अफ्फान बागवान, काशिफ बेलीफ, इरफान बाबा, गफूर चौधरी, मोहसिन नदाफ, सरफराज काझी आदी उपस्थित होते.
संचालित छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड हर साल की तरह इस साल भी आज मार्कंडेय मंदिर का जो रथ निकला है, आज हम रक्षाबंधन निमित्त सभी हमारे माँ बहनों को आज भी और सभी सोलापुर और देशवासियों को मुबारकबाद देते हैं, शुभेच्छा देते हैं. हमारा सोलापुर शहर एक उत्सव शहर है, welcome किया है और जो अध्यक्ष है उनका भी हमने सम्मान किया है. और उसी के साथ यहाँ पर जो शाह दरगाह है, जय माता रथ है और सिद्धेश्वर महाराज है, सभी जाति धर्म के लोग हम एक भाईचारा निभाते हैं.
सोलापूर शहरामध्ये दरवर्षी रथोत्सव निघत असतो आणि प्रतिवर्षाप्रमाणे छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड यांच्या वतीनं त्यांच्या रथोत्सवावर पुष्पवृष्टी आणि पदाधिकाऱ्यांचा सन्मान या ठिकाणी विजापूर वेस्ट येथे नियमित असतो. आज रोजी देखील मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं आमचे शहर अध्यक्ष हाजी मतीन बागवान यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व मुस्लिम मावळे या ठिकाणी मार्कंडे महामुनीच्या रथाचं स्वागत केलेलं आहे.